नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पेसा संवर्गातील जे जिल्हे आहेत त्याचे निकालाबाबत काय अपडेट आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बरेच मुलांचे मेसेज आल्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, पेसा संवर्गातील निकालाबाबत अपडेट अजूनपर्यंत तरी आलेलं नाही. पेसाची जे कोर्ट केस आहे त्यांनी आता पुढची तारीख दिलेली आहे 5 मार्च. आता 5 मार्चला कोर्टाचा काय निर्णय आहे यावर तुमचा निकाल अवलंबून आहे. जर कोर्ट केसचा निकाल पॉझिटिव्ह आला तर 5 मार्च नंतर तुमचा रिझल्ट लावण्यात येईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, 5 मार्चपर्यंत वेट करण्याशिवाय आपल्याला कोणता पर्याय नाही. 5 मार्चपर्यंत वाट बघा, पुढल्या हिअरिंगमध्ये काय होईल ते आपल्याला कळेलच. त्यांनी पेसा संवर्गातील विभागाचा निकाल लवकर जाहीर करावा हीच एक विनंती आहे. आरोग्य विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे, त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघून घ्या. आणि तुम्हाला काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.